आणि आता बातमी आहे Jay Pawar यांच्या संदर्भात, कारण जय पवारांचे विधानसभा लढवण्याचे संकेत आता समोर आलेले आहेत. कारण स्वतः Jay Pawar यांनी यावर भाष्य केलेलं आहे. संधी मिळाली तर विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर रॅलीच्या माध्यमातून जय पवारांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, कारण बारामतीत आज जनसन्मान यात्रा आहे आणि या जनसन्मान यात्रेच्या पार्श्वभूमीवर त्या निमित्ताने Jay Pawar बारामतीत शक्ती प्रदर्शन करताना दिसलेले आहेत. बारामतीत Jay Pawar विरुद्ध युगेंद्र पवार असे आता लढतीचे संकेत दिसायला लागलेले आहेत. चित्र काहीसं दिसायला लागलंय.
सगळ्यांची इच्छा आधीपासून होतीच. मला पण युवक बोलायचे, दादा तुम्ही नेक्स्ट, पण आता बघू, दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील.
तुमची इच्छा आहे विधानसभेला लढण्याची बारामती?
माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत करायची. आज तुम्हाला दिसतंय प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगला आहे. फ्लॅक्स पण सगळीकडे लावलेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईकवरती. पहिला रॅली होणार आहे, मग सभा होईल. तयारी तर खूप चांगली झाली. मागच्या वेळेस थोडा पाऊस होता, पण यावेळेस सगळं कव्हर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेसपेक्षा.